नऊ जणांवर चारीची कारवाई करण्यात आली त्यातील सहा जण जरांगेंचे समर्थक होते जरांगेंच्या आंदोलनात सहभागी होते खरं तर त्या म्हणजे सगळ्या वाळू माफियांचा गुटखा माफियांचा दारू माफियांचा मटका माफियांचा मुख्य हक्का जरांगे आणि मी आता दोन दिवसापूर्वी एका ज्योतिषाची अशी सहज भेट झाली होती त्या ज्योतिषांकडे चर्चा सुरू होती काही लोकांची त्यांचं म्हणणं आलं की आता जरांगेच्या मागं आता येणाऱ्या काळात मोठी साडी लागलेली आहे आणि जारांगीला लवकरच कुठंतरी म्हणजे जेलची हवा खायला जावं लागणार आहे कारण की गेल्या दोन वर्षात जे पाप केलेत गेल्या दोन वर्षात जे गोरगरिबांचे घरं मोडण्याचं काम केलं हॉटेल जाळण्याचं काम केलं माझ्या नावी समाजाची दुकानं जाळण्याचं जा काम केलं याचं पापाचा घडा भरलेला आहे आणि आता तो पापाचा घडा भरल्यामुळं नक्कीच जरांगीला सुद्धा जेलमध्ये जावं लागणार आहे आणि जरांगीला जेलमध्ये जावाय लागणार हे जरांगीला सुद्धा कळतंय म्हणून जरांगे कुठतरी मीडियाच्या पत्रकारावर कोणावर आग पाकड करण्याचं काम सध्या जरांगेचं सुरू आहे जरांगीची आता झोप उडालेली परंतु जे केलं ते भरावंच लागत असतं आणि तो येणाऱ्या काळात जारांगीला जेलमध्ये गेल्याशिवाय म्हणजे सरकार सुद्धा आता शांत बसणार नाही कारण सरकारच्या विरोधात मुख्यमंत्र्यांच्या विरोधात एकेरी भाषा गलिच्छ भाषा आणि शिवराळ भाषेत बोलणं हे कुणालाही परवडत नसतं कारण की मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात संविधानिक प्रमुख पदावर बसलेले आहेत आणि अशा माणसाच्या विरोधात जर तुम्ही एकेरी भाषेत बोलत असाल तर तुम्हाला त्याची आता येणाऱ्या काळात फळं भोगावी लागतील मला सांगा की तुम्ही सांगितलं होतं की बाबा नऊ जण असं गुन्हे दाखल झालेले मात्र या ठिकाणी शेकडो जे लोक असल्याचं देखील तुम्ही म्हटलं होतं यामध्ये शेकडो लोक आहेत ना आता नऊचा टप्पा आहे नऊ नऊ दहा दहा वीस वीसचे टप्पे टप्प्याने टप्प्या टप्प्याने एका एक एक टाकतील आणि जरांगे पाटलांचा नंबर शेवटला लागेल ना कारण की आता जरांगीचे जे साईडच्या सगळ्या बगला आहेत त्या काढून घेण्याचं काम सुरू आहे सरकारचं जरांगीच्या सगळ्या मुसक्या आवळणं म्हणजे मुसक्या आवळणं काय असतंय जरांगेला सपोर्ट करणारे सगळे उचलणे कारण की जरांगेचं आंदोलन हे फक्त वाळू माफियांच्या जीवावर चालत होतं आणि जरांगेचं जरांगेंना फिरायला सुद्धा गाड्या वाळू माफियांच्याच होत्या कारण की तुम्हाला सगळं जर पाहिलं तपासात जर केलं आणि जरांगेचा जर शिडीआर तपासला तर जरांगेचं सगळं बोलणं वाळू माफियांशी झालेलं आहे त्यामुळं जरांगेचे सगळे शिडीआर सुद्धा सरकार तपासणार आहे आणि नक्कीच सरकारने सगळं तपासलं पाहिजे कारण की जर राज्य शांत ठेवायचं असेल राज्यात जातीवाद जर पुन्हा उफाळून आणायचा नसेल राज्याला राज्यातील मराठा असल बहुजन एकत्र जर नांदवायचे असतील तर जरांगे सारख्या बालीस माणसाला जेलमध्ये टाकल्याशिवाय सरकारला पर्याय नाही आणि जर संविधानिक पदावर बसणाऱ्या लोकांना जर आरेरावीची भाषा होत असेल जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यावर जर आरेरावीची भाषा होत असेल आणि महसूल प्रशासनाच्या लोकांवर जर हल्ले होत असतील तर त्या हल्ल्यामागे सुद्धा माझं मत आहे जरांगेची झुंडशाहीचे लोकच आहेत ज्यांना कुठतरी दबाव टाकून सगळ्या गोष्टी करायची सवय लागलेली आहे आणि कुठतरी जरांगीवर जरांगीच्या लोकांना कुठतरी स्वतःची दहशत दाखवण्याचा तो प्रयत्न आहे त्यामधूनच हा महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यावर झालेला हल्ला सुद्धा त्यामधून असो त्याची सुद्धा शिडीआर तपासून चौकशी केली पाहिजे जा, आणि जारांगीच्या मुसक्या वळल्या पाहिजे येत्या पंधरा पासून साखळी उपोषण सुरू होणार आता काय करत नवं उपोषण विपोषण करत नाही साखळी उपोषण कुठं उपोषण असतं उपोषण खरं ओरिजिनल जरांगेत दम असेल ना तर जरांगीने पुन्हा आमरण उपोषण करावं आणि आमच्या उपोषणाला जारांगीच्या शुभेच्छा आहेत फक्त दोन दिवस करायचं दोन दिवस गरीब असायचं हे जारांगीनी नौटंकी बंद करावी मराठा समाजाची भोळ्या भाबड्या गरीब मराठा समाजाची फसवणूक जारांगीनी बंद करावी कारण उपोषण करायचं असेल जरांगीला जर खरंच मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर जारांगीनी कंटिन्यू आमरण उपोषण जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही तो पर्यंत रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत जारांगीनी उपोषण करून दाखवावं तरच जरांगीला खरंच मराठा समाजाची कुठंतरी कळकळ दिसून येईल नाहीतर तर कुठेतरी जारांगेचं आंदोलन स्वतःचे सहकारी स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी केलेले जे प्रयोग असते मागच्या उपोषणात मेवण्याला वाचवण्यासाठीच केलेला प्रयोग आहे आणि येणाऱ्या काळात जरी त्यांनी साखळी उपोषण केलं तर त्यांचे जे गुंड प्रवृत्तीचे सहकारी त्यांना वाचवण्यासाठी केलेला प्रयत्न असेल परंतु त्याच्यामध्ये काय होणार नाही साखळी उपोषणाकडे प्रशासनाचं लक्ष लागणार नाही कारण की प्रशासनाला माहिती आहे सकाळी पोटभर जेवण करून उपोषणाला बसणाऱ्या लोकाला काय होत नसतं त्याला उपोषण म्हणत नाही साखळी उपोषण महाराष्ट्रात अनेक जण करत असतात त्याचा काही फायदा नसतो